पिपरी पुनर्वसन येथे नागरिकांनी गावठी कुत्र्याच्या तावडीतून सोडवून हरणाला वनविभागाच्या स्वाधीन केले. भंडारा तालुक्यातील पिपरी पुनर्वसन मारेगाव येथे दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सकाळी अकरा वाजता दरम्यान गावठी कुत्र्यांनी एका हरणावर हल्ला चढविला. ही बाब गावातील नागरिकांना लक्षात येताच त्यांनी धाव घेऊन कुत्र्याच्या तावडीतून हरणाला सोडवून जीवनदान दिले आणि त्यानंतर सदर घटनेची माहिती वनविभागाचे अधिकारी संजय मेंढे यांना देण्यात आली. मेंढे यांनी तातडीने वनविभागाच्या चमूला घटनास्थळी पाठविले आणि दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी दीड वाजता दरम्यान नागरिकांनी हरणाला वन विभागाच्या स्वाधीन केले. यावेळी राणी कातोरे, गुडिया कातोरे, भंडारा तालुका काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचे अध्यक्ष तथा प्राणीमित्र भाऊ कातोरे, गोपेवाडाचे उपसरपंच चांगो निंबार्ते, संदीप तितिरमारे, चिंटू तिजारे आणि अन्य गावकरी यांनी मोलाचे सहकार्य केले.